नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मसिहातर्फे महिला गृह उद्योग प्रदर्शन विक्री भरवण्यात आले.
म्हणून आम्ही यावर्षी तीस लावले. आता आमच्याकडे अशी रिक्वायरमेंट आहे की आम्ही तुम्हाला जागा देतो, तुमचं एक्झिबिशन आमच्याकडे लावा. आता पुढच्या वर्षी नक्कीच तो प्रयत्न करू आम्ही आणि एक संक्रांतीचं एक्झिबिशन घेणं सुरू करतो. याचा दोन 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 दिवस.
किती दिवस असणार हे? दोन दिवस. या निमित्ताने तुम्ही वाळूजवासियांना काय आवाहन करणार?
वाळूज मसिहा आमचाच एक, आम्हीच वाळूज मसिहाचा भाग आहोत सर.
नाही नाही वाळूजवासियांना.
वाळूज वासियांना, नागरिकांना हेच आवाहन करू की महिलांनी तयार केलेलं हे विश्व आहे, त्याला पाठिंबा द्या, त्यांना प्रदा त्यांना प्रोत्साहन मिळेल म्हणून इथे येऊन त्यांनी खरेदी करावी.
नागरिकांना.
दिवाळीसाठी आपली दिवाळी बरोबर त्यांची दिवाळी चांगली व्हावी, हाच एक संदेश मी देऊ इच्छिते वाळूज वासियांना.
चालेल, आपलं नाव?
मी राजेश्री कुलकर्णी, मसिहा कोर कमिटीची, मसिहा विंगची कोर कमिटी मेंबर आहे आणि मागच्या वर्षीची अध्यक्ष.
Thank you.
नमस्कार, मी सारिका सुनील गुर्जर, मसिया वुमन्स कन्व्हेनर यावर्षीची. आणि आम्ही हा सुपर वुमन एक्झिबिशन आम्ही मागच्या वर्षीपासून स्टार्ट केलं आहे. माझे माझे अध्यक्ष मसिया वुमन्स विंगच्या राजश्री कुलकर्णी मॅडम. आता हे दुसरं वर्ष आहे आणि यावर्षी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. म्हणजे आम्हाला म्हणण्यापेक्षा आमचे जे स्टॉल लावणारे छोटे उद्योजक आहेत त्यांना बिझनेस मिळाला. त्यांना आम्ही वर्षभर मार्के मार्केटिंग कसं करावं, उद्योग कसा वाढवावा याचे याचे अनेक सेमिनार सेशन घेतले. त्याच्यामुळे त्यांचं बऱ्याच जणींचं तर परदेशातही उद्योग म्हणजे त्यांचे प्रॉडक्ट जात आहे. आणि आज सांगायची ही आनंदाची गोष्ट आहे की काही जणींना स्टॉल लावायला वेळ नाही, इतके ऑर्डर्स आहेत तर त्यांना इच्छा असं नाही लावता नाही आला, पण ते आम्हाला स्टॉल नाही लावला याचा आनंद नाही आहे. त्यांना बिझनेस वाढला आहे त्यांचा, याच्यात आमचं हेच आमचं यश आहे मसिया वुमन्स विंगचं.
प्रदर्शन आयोजित करण्यापाठीमागचा उद्देश काय नेमका?
महिलांना म्हणजे स्वतःच्या पायावर म्हणजे स्वतः कसं स्वतःच्या पायावर उभं राहतील आणि इंडिपेंडंट होतील, म्हणजे आर्थिकदृष्ट्या.
किती स्टॉल आले एकूण?
एकूण तीस स्टॉल आहेत.
दरवर्षी असतात हे?
हो, मागच्या वर्षी पण अठ्ठावीस होते, यावर्षी तीस आणि आणखीनही मागणी येत आहे स्टॉलसाठी, पण आता बघू आम्ही.
हे हे स्टॉल कुठले कुठले आहे? फक्त शहरातले हे का प- बाहेरचे?
ग्रामीण भागातले, इथले, कसे शहरातले, कुठून आले ते?
ग्रामीण भागातले आहे आणि सिटी
कुठून कुठून लोक आले काय सांगता येईल?
कुठून कुठून लोक आली म्हणजे आता पूर्ण वाळूज महानगरमधले आहेत काही उद्योजक, काही संभाजीनगरमधले आहेत उद्योजक आणि काही फुलंब्री तालुक्यातले आहेत.
हम्म, हम्म. अच्छा, तुमच्या मसिहामुळे त्यांना अजून ऑर्डर वगैरे मिळतात असं?
हो हो, हंड्रेड पर्सेंट मिळतात. उद्योजिकांना यश हे मिळतच आहे, कारण एकदम बेसिक घरातनं तयार झालेला उद्योग त्यांचा मार्केट मिळून आता व्यवस्थित त्या लॉन्च करू शकतात स्वतःचे प्रॉडक्ट, स्वतःचं लोगो डिझाईन करणं, प्रॉडक्ट डिझाईन करणं, मार्केटसाठी डिजिटल मार्केटिंग करणं, या सगळ्या गोष्टी ते लोक शिकलेले आहेत आणि त्याच्यासाठी त्यावर त्यांचा बिझनेस पण त्याच्यामुळे वाढलेला आहे.
अं, आज सकाळी याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
आज सकाळी याचं उद्घाटन अनुराधाताई चव्हाण आपल्या फुलंब्रीचे आमदार आहेत त्यांच्या हस्ते झालं आणि तसंच इकोसत्वाच्या ज्या गौरी मिराशी आहेत, सुंदर संभाजीनगर स्वच्छ संभाजीनगर हे स्वप्न सुंदर उराशी बाळगून काम करणारे, त्या दोघींच्या हस्ते इथे उद्घाटन झालेलं आहे. आणि उद्घाटनाच्या वेळेस आपले चेतन राऊत सर, आपले माजी अध्यक्ष जे आहेत ते होते आणि चौधरी सर होते, दिलीप चौधरी जे सेक्रेटरी आहेत यावर्षीचे, आणि मनीष अग्रवाल जे यावर्षीचे उपाध्यक्ष आहेत.
मेरा नाम स्वरूपा सतीश वेद है. मेरे फर्म का नाम स्वरूप जेम्स एंड ज्वेलरी है. सो बेसिकली मैं ज्वेलरी डिज़ाइनर और जेमोलॉजिस्ट हूँ. बहुत सारे लोगों को ये न्यू कंसेप्ट है, उनको पता नहीं होता है जेमोलॉजिस्ट क्या होता है. सो रत्न परखने वाले को जेमोलॉजिस्ट कहते हैं. यहाँ पे मैंने सारे नेचुरल जेमस्टोन डिस्प्ले किए हुए हैं. जो हमारे पास स्टार्टिंग रेंज है ब्रासलेट्स की या फिर ट्रीज की, वो less than three hundred rupees है. तो आप ऐसा बहुत सारे लोगों को लगता है कि ज्वेलरी बोला तो बहुत महंगी से है, बट हमारे पास अफोर्डेबल प्राइजेस से स्टार्टिंग है. मेरा खुद का फर्म है जहाँ पे मैं काउंसलिंग भी करती हूँ, मैं ज्वेलरी डिज़ाइन भी करती हूँ और मैन्युफैक्चरिंग भी करती हूँ. और मैं यहाँ पे मसीहा की मेंबर हूँ, जिसकी वजह से मैं डिस्प्ले करती हूँ. और इस इंडस्ट्री में बहुत कम लड़कियाँ हैं, तो इसलिए मैंने ये इंडस्ट्री चुनी. मुझे पापा ने बहुत सपोर्ट किया मेरे, और इसके वजह से मैंने फर्म स्टार्ट की. प्राइवेट लिमिटेड फर्म है मेरी और हम लोग सिल्वर की ज्वेलरी बनाते हैं, गोल्ड की ज्वेलरी बनाते हैं, less than seven gram silver की ज्वेलरी बनाते हैं विद हॉलमार्क.
ये आप आप मसीहा के प्रदर्शन में आए मसीहा के, इससे
यस, हाँ, मैं मसीहा की मेंबर हूँ और यहाँ पे सेकंड टाइम हूँ.
इससे पहले इससे पहले का- कौन सा प्रदर्शन में आपने भाग लिया है?
हाँ, मैंने आ, हाँ, मैंने मसीहा के ही लिया है और गणपति, काला गणपति मंदिर में है वहाँ पे. और प्लस मैंने ये जस्ट यहाँ पे औरंगाबाद में नया कंसेप्ट है संभाजी नगर में, तो स्टार्ट किया है. और मैं देवगिरी कॉलेज में लेक्चरर भी हूँ, गेस्ट लेक्चरर भी हूँ.
अमृता. मसिहाच्या एक्झिबिशन्समध्ये आम्ही एक्झिबिशन लावलेलं आहे. मी एक आरीवर्क आर्टिस्ट आहे. आमच्याकडे पैठणीचे ब्लाउजेस बनतात आरीवर्कमध्ये. त्याचबरोबर आम्ही बा बाटिक प्रिंट, बांगू प्रिंट या वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे बनवतो आणि आमच्याकडे ड्रेस मटेरियल पण असतात, आम्ही ते शिवून पण देतो. आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये उल्कानगरीमध्ये आमचं बुटीक आहे. संपर्क
अमृता हे नाव कशावरून?
माझ्याच नावावर.
अ, मॅडम, आज तुम्ही पहिल्यांदाच मसियाच्या प्रदर्शनामध्ये आले. याच्यापूर्वी कुठं प्रदर्शनामध्ये तुम्ही स-
याच्यापूर्वी मी एस एफ एसला लावले होते, पुण्यामध्ये लावते, मुंबईत लावते, मेसचं, त्याच्यानंतर घे भरारीचे असेही लावते आणि बरेच औरंगाबादमध्ये बरेच प्रदर्शन केलेले आहे.
काय वेगळे पण काय आहे तुम्ही?
मसिहामध्ये मला एक नवीन एरिया मिळाला आणि मे बी मला बल्क ऑर्डर्सची हे इथे मिळू शकते, बल्क ऑर्डर्स इथे मिळू शकतात.
अ, नमस्कार, अ, माझं नाव रवी जगन्नाथ जगताप. अ, मी राहणार छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे. आम्ही इकोसत्व एन्व्हायरमेंटल सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडमध्येच काम करतो आहे. आज आम्ही या ठिकाणी अ, उन्नती आणि टी आर एफ सेंटरचा एक स्टॉल लावलेला आहे. यामध्ये असं आहे की टी आर एफ सेंटर की आपल्या घरातील जेवढे पण काही जुने कपडे, ओल्ड कपडे, जे ओल्ड फॅशन झालेले, जे की तुम्ही यूज करत नाही, असे कपडे तुम्ही आम्हाला देऊ शकतात. आम्ही ते कपडे तुम्ही दिल्यानंतर आम्ही त्याचं योग्य पद्धतीने रिसायकल करतो, म्हणजे योग्य पद्धतीने ट्रीटमेंट करतो. म्हणजे आपल्या जे एन्व्हायरमेंटल आहे त्याच्यावर तुम्हाला कोणताही प- अ, हानिकारक होणार नाही, अशा पद्धतीने आम्ही त्याच्यावर अ, कपड्यावर अ, हे करतो.
केव्हापासून सुरू आहे?
हे मागील अठरा महिन्यापासून आपण प्रोजेक्ट रन करतोय टी आर एफ सेंटरचा.
अच्छा, आतापर्यंत किती लोकांनी तुम्हाला ते अ, कपडे परत केलेत आणि ते
आतापर्यंत आपला अवेअरनेस जे आहे पूर्ण ऑल छत्रपती संभाजीनगरमध्ये अवेअरनेस कॅम्प आपण ठेवला होता आणि घंटागाडीवर पण आपला अवेअरनेस हा कपड्यांचा चालू आहे. आतापर्यंत कमीत कमी आपल्याकडे दोन ते तीन लाखापर्यंत लोकांनी आपल्याकडे स्वतः इंडिव्हिज्युअली कपडा तिथे आणून दिलेला आहे व टी आर एफ सेंटरची माहिती घेतलेली आहे.
रिसायकलिंग केल्यानंतर त्या कपड्याचं काय पुढे?
आपण रिसायकलिंग म्हणजे की अ, जो काही जुना कपडा आहे आपल्याकडे, सपोज तुम्ही दहा किलो कपडा जर दिला, त्या पाच किलो कपड्यामधून ॲज it is असा कपडा आहे की तो कोणाला तरी वापरण्यात येऊ शकतो, असा रियूज कपडा हा बाजूला केला जातो. आणि जो उरलेला पाच किलो कपडा आहे तो कपडा समजा स्मेल आहे त्याला, अंडरगार्मेंट्स वगैरे आहे त्याच्यामध्ये, त्या कपड्याचं काहीच होऊ शकत नाही. लँड फील्डवर पाठवण्यापेक्षा, कचऱ्याच्या डेपोवर पाठवण्यापेक्षा महानगरपालिकेच्या आपण तो कपडा अंबुजा सिमेंटला पाठवतो.
अ, माझं नाव आम्रपाली रवींद्र आठवले, इकोसत्व प्रतिनिधी. अ, आम्ही अ, गेल्या तीन वर्षापासून उन्नती हा एक प्रोजेक्ट रन करतो आहे, ज्याच्यामध्ये अ, कचरा वेचक महिला आणि त्यांच्या अ, रोजगार निर्मितीचा प्रयत्न केला जातो आहे. त्याचप्रकारे टी आर एफमध्ये सुद्धा आमच्या बचत गटाच्या महिला जो कपडा टी आर एफला लोक डोनेट करतात त्यापासून आम्ही असे सॅम्पल्स बनवतो, अ, जे की प्लास्टिक वापर, अ, म्हणजे ज्या पन्न्या असतात ते वापर न करता आपण ह्या बॅग्स वापरून आपल्या पर्यावरण अ, पूरक आपण बनवू शकतो.
मायसेल्फ कांचन काले आणि माझा पॅम्पमीचा ब्रँड आहे, जो आयुर्वेदिक प्रोडक्ट सगळे मॅन्युफॅक्चर करतो. सगळे skin care, hair care, body care हे आपले सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत. इथे जर तुम्हाला दिसत असतील सगळे स्टॉलवरती, हे सगळे पॅम्पमीचे नॅचरल आयुर्वेदिक बनवलेले प्रोडक्ट्स आहेत. जर तुम्हाला कोणताही स्किनचा, हेअरचा इश्यू असेल तर अ, तुम्ही मला डी एम करू शकता. त्याच्याप्रमाणे कस्टमायझेशन प्रोडक्ट मी बनवून देते. आणि अ, मसिया प्लॅटफॉर्मने खूप छान ऑपॉर्च्युनिटी दिली स्टॉल लावण्यासाठी. तर आज इथे मसियाच्या इथे हा पॅम्पमीचा छान स्टॉल लागलेला आहे. ज्यांना कोणाला व्हिजिट करायची आहे त्यांनी आज आणि उद्यामध्ये व्हिजिट करायला येऊ शकता. आणि खूप छान प्रोडक्ट्स आहेत, ज्याचा रिझल्ट तुम्हाला खूप छान मिळेल, तर नक्की व्हिजिट करा.
हे याचे हे प्रॉडक्ट याचं उत्पादन कुठं केलं जातं?
अच्छा, जे हे प्रॉडक्ट्स आहेत ते आपले संभाजीनगरमध्येच मी मॅन्युफॅक्चर करते. बीड बायपासला याचं युनिट आहे आणि मेन युनिट नाशिकला आहे. तर इथेच मॅन्युफॅक्चर होतात आणि मी स्वतः याचं फॉर्म्युलेशन करते. इवन कंपनीजला पण माझं फॉर्म्युलेशन मी देत असते, सेल करते ते. अ, तर तुम्हाला कोणताही इश्यू असेल किंवा तुमच्या कंपनीसाठी पण बनवून पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
Contact number?
Number सांगा.
अ, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six seven three one double eight triple six.
Thank you.
Thank you.
Local for vocal, नारी शक्तीचा विजय असो. नारी शक्तीचा विजय असो. नारी शक्तीचा विजय असो. Local for vocal.